तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 24 नोव्हेंबर आणि उद्याच्याला आहे 25 नोव्हेंबर. तर राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे राज्यामध्ये या तारखेपासून आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हटलं तर राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे ते राज्यामध्ये फक्त जे आहे रात्रीच्या दरम्यान थंडीमध्ये वाढ होत आहे आणि सकाळीसुद्धा सकाळी सकाळीसुद्धा ज्या राज्यामध्ये थंडी थंडी जाणवत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशातच जे आहे राज्यामध्ये 29 तारखेपर्यंत राज्यातील हवामान आपला असेच पूर्णपणे कोरडे राहील, थंडीमध्ये वाढ होईल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, 30 तारखेपासून राज्यामध्ये जे आहे 30 तारखेदरम्यान राज्यामध्ये जे आहे पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. 30 तारखेदरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल, तसे विदर्भातील जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे या सर्व भागामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे मराठवाड्यामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता सगळ्यात जास्त राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे ते जे काही तुमची शेतीची कामे राहिली असेल ते शेतीची कामे या 29 तारखेपर्यंत आपली शेतीची कामे करून घ्यावीत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा 1 डिसेंबरपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद.